फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
त्यामुळं शिवभक्तीचा जो आव आणायचा प्रयत्न चाललेला आहे तो स्वतःचा फक्त बचाव व्हावा याच्यातून अत्यंत धूर्त हेतून त्यांचं चाललेलं आहे. जे वक्तव्य केलेले आहेत ती इंटेन्शनली केलेली आहेत, ती हेतू ठेवून केलेली आहेत. शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी राष्ट्रमाता जिजाऊंच्या बद्दल कुठल्याही कंडिशनमध्ये अशी आक्षेपार्ह, घाणेरडी, विषारी वक्तव्य करणार नाही.
किंवा जो तपास गृह खात्यानं ज्या पद्धतीनं करायला हवा होता त्या पद्धतीनं झाला नाही. पोलिसांनी सुद्धा गेल्या वेळेस पोलीस कस्टडी मागितली नाही, त्याची सुद्धा एक दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे.
मी आमचे वकील ॲडव्होकेट Asim Sarode जो युक्तिवाद केला त्याच्याबद्दल समाधानी आहेच. सरकारी वकिलांनी जो युक्तिवाद केला त्याच्याबद्दल सुद्धा समाधानी आहे, कारण खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी केस लॉस देऊन न्यायालयामध्ये बाजू मांडायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा जो दखल आहे ती माननीय न्यायालय घेईल असं मला विश्वास वाटतो. काय
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युक्तिवाद करताना त्या आरोपीच्या वकिलांचं म्हणणं होतं की जी कलमं लावलेली आहेत त्या कलमातली शिक्षा 7 वर्षाची तरतूद किंवा त्याच्या आतली आहे, त्याच्यामुळं आरोपीला जामीन जो आहे तो मिळणं गरजेचं आहे. कलमावरती शिक्षा ठरवली जाऊ शकते का, किंवा जे विधान केलेलं आहे त्याचा कितपत गंभीर परिणाम जो आहे तो दोन समाजामध्ये होऊ शकतो किंवा तेढ निर्माण होऊन त्याचा महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेवरती सुद्धा परिणाम पडू शकतो.
आमच्या वकील साहेबांनी कलमांचं काय मी जास्त सांगू शकत नाही, कारण मी त्यातला तज्ज्ञ नाही, पण जे वक्तव्य केलेले आहेत ती इंटेन्शनली केलेली आहेत, ती हेतू ठेवून केलेली आहेत. अशा पद्धतीचं युक्तिवाद आमच्या Asim Sarode सरांनी केलेला आहे, सरकारी वकिलांनी सुद्धा केलेला आहे आणि त्यामुळं दोन समाजामध्ये ते निर्माण करायचंच होतं याच भावना त्यांच्या होत्या, याबद्दल वारंवार वकील साहेबांनी सांगितलेलं आहे.
ते आरोपीचे वकील असं म्हणाले की Prashant Kortkar शिवभक्त आहे, रायगडावरती गेलेला होता, हे काय सगळं मग बनाव आहे किंवा मग तपास जो आहे तो वेगळ्या दिशेनं जावा किंवा मग कोर्टामध्ये आपली बाजू कुठंतरी भक्कमपणे मांडता यावी त्यासाठी हा सगळा केलेला प्रकार आहे असं वाटतं.
कुठलाही शिवभक्त शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी राष्ट्रमाता जिजाऊंच्या बद्दल कुठल्याही कंडिशनमध्ये अशी आक्षेपार्ह, घाणेरडी, विषारी वक्तव्य करणार नाही. त्यामुळं शिवभक्तीचा जो आव आणायचा प्रयत्न चाललेला आहे तो स्वतःचा फक्त बचाव व्हावा याच्यातून अत्यंत धूर्त हेतून त्यांचं चाललेलं आहे.
तुमच्यासाठी एक राजकीय प्रश्न आहे. आज रोहित पवार असं म्हणाले की आज कदाचित या आरोपीला जामीन सुद्धा मिळू शकतो, मात्र पोलीस जे आहेत ते आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत का, किंवा जो तपास गृह खात्यानं ज्या पद्धतीनं करायला हवा होता त्या पद्धतीनं झाला नाही. पोलिसांनी सुद्धा गेल्या वेळेस पोलीस कस्टडी मागितली नाही, त्याची सुद्धा एक दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे. याचं काही कनेक्शन आहे का, असा सुद्धा एक संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे.
मी तर काय पवार साहेबांचं वक्तव्य बघितलेलं नाही, त्याच्याबद्दल मी काय त्याच्याबद्दल बोलणार नाही, पण पोलिसांचा तपास चांगल्या पद्धतीनं चालला आहे हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. आणि कुठलीही व्यक्ती महाराष्ट्रातली पोलीस दलातली असेल किंवा आणि कुठल्या खात्यातली असेल, शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांच्या मनामध्ये प्रेम असतं अशी माझी भावना आहे. राजकीय प्रश्नांना काय मी जास्त उत्तर नाही देऊ इच्छित.
Yes, thank you.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.